तर आज बऱ्याच दिवसांनी बनवले शौर्यच्या आवडीचे फ्रेंच फ्राईज. तर शौर्याचं बऱ्याच दिवसापासून चालू होतं की फ्रेंच फ्राईज बनव, पण मलाच टायमिंग नव्हता, कारण शौर्याची स्कूल सकाळी लवकर असायची आणि त्यामुळे सकाळी सकाळी टिफिन बनवावा लागायचा आणि त्या गडबडीत फ्रेंच फ्राईज वगैरे हे बनवायला टाईमच मिळत नव्हता. पण आज म्हणलं शौर्याला स्कूलला सुट्ट्या लागल्यात आणि असंही मी फ्रीच आहे सध्या, तर म्हणलं शौर्यासाठी फ्रेंच फ्राईज बनवावे. त्यामुळे बघा आज इथं मी तीन बटाटे छान असे त्यावरची साल काढून घेतली, छोटे छोटे आकारात फ्रेंच फ्राईज बनवण्यासाठी उभ्या आकारात कट करून घेतले. त्यानंतर अगदी तीन ते चार मिनिटांसाठी थोडंसं शिजवून घेतले बघा आणि त्यानंतर त्यामध्ये थोडंसं कॉर्नफ्लॉवर घालून व्यवस्थित मिक्स केलं आणि त्यानंतर कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं आणि गॅसची फ्लेम लो ठेवून बघा त्यावर हे फ्रेंच फ्राईज मस्त असे कुरकुरीत होईपर्यंत फ्राय करून घेतले. इथं आपले मस्त फ्रेंच फ्राईज तयार आहेत. तर या सगळेजण फ्रेंच फ्राईज खायला आणि व्हिडिओ समजला नसेल तर आपल्या चॅनलवरती फुल व्हिडिओसुद्धा आहे, तिथे जाऊन व्हिडिओ नक्की बघा.